आता मी Shamal la बोलवतोय.
Oh my God.
Hey guys, welcome back to my channel Pratik आणि Shamal vlogsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. So guys, as you know की valentines वीक चालू आहे आणि काल रोज डे होता, माझ्या लक्षात नव्हतं आणि Shamalने मला रात्री रोज दिलं आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की आज रोज डे आहे. सो मला खूप खराब वाटलं कारण बिलकुल <laughs> माझ्या लक्षातच नव्हतं. सो मी आज डिसाईड केलं की आज आहे प्रपोज डे. सो मी आज डिसाईड केलं आहे की थोडंसं माझ्या साईडने ट्राय करेल आणि आज विकेंड आहे, आज सुट्टी आहे, तर खूप जास्त ह्या गोष्टींमध्ये तर डोकं नाही चालत, पण जेवढं माझं डोकं चाललं आहे त्यानुसार थोडंसं Shamal la मी प्रपोज डेसाठी सरप्राईज करेल आणि प्रपोज करेल. सो गाईज, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सो गाईज, बेसिकली आयडिया अशी आहे की मी थोडेसे रोजेस आणलेत, त्यानंतर हा व्हाईट कापड आहे, यावर थोडंसं हे करता येतं आहे का बघू, कारण जास्त वेळ मी Shamal la पण बाहेर थांबवू नाही शकणार, तिला थोड्या वेळासाठी मी फक्त बाहेर थांबायला सांगितलं. व्हाईट कापड टाकून झालं आहे. सो काही फुलं आणलेत, ते पाकळ्या करायचे. सो विचार करतोय की हार्ट कसं बनवू, आधी फक्त शेप बनवून घेतो. सो गाईज, आपलं स्ट्रक्चर तर रेडी आहे, तर बाकीचं पण काम लवकर करतो. काय ऑफिसचा कॉल चालू आहे, आतमध्ये अलाउड नाही आहे तुला. हां, मोबाईलवर फोन आला आहे मॅनेजरचा. हां, आता काय माहिती मॅनेजरला किती वेळ लागतो, काय माहिती, फोनवर बोलतोय मॅनेजर माझ्यासोबत. Yes Gaurav, I will let you know.
I am facing some error, I am working on it. So guys, घामाघूम झालो आहे. सो ऑलमोस्ट आपला हार्ट रेडी आहे आणि मी हे ती येईल तर ती वॉक करत येईल इथून, तर हे केलं आहे. सो बघूया तिचं रिॲक्शन कसं असेल. आज प्रपोज डे आहे आणि मी लड्डूच्या मम्मीला Shamal la प्रपोज करणार आहे. सो गाईज, कसं वाटतंय? मुलांचं डोकं याच्यात एवढं नाही चालत माहिती आहे मला, पण ठीक आहे, ट्राय करतोय माझ्या साईडने. सो गाईज, आपलं छोटंसं सेटअप तयार आहे, थोडंफार प्रिपरेशन केलं आहे. आता मी Shamal la बोलवतो आहे. सो रिॲक्शन बघू. आणि हा एक फोन Shamalचा माझ्याकडे आहे की समोरचा अँगल पण तुम्हाला बघायला मिळेल. Shamal ये.
Oh my God. Oh my God. वा,
<laughs>
किती मस्त केलंय. बापरे,
येस, थांब अजून थोडंसं बाकी आहे.
thank you. Okay,
Let me where I can set the camera.
तिथे ठेवा. तिथे पण सुरू आहे. <laughs>
हां.
वा,
<laughs>
किती मस्त केलंय. बापरे,
येस, थांब अजून थोडंसं बाकी आहे.
thank you. एवढा वेळ हे करत होता.
सो लड्डूची मम्मी,
<laughs>
I love you. आणि असंच वर्षानुवर्ष अशीच साथ दे जशी तू लग्न झाल्यापासून देतेस.
हो,
I love you.
Thank you, thank you.
तू दिलेला रोज नाही हा, दुसरा आहे
माहिती आहे तुम्ही दिलेलं कुठे.
हे इथे. सो guys, हा Shamalने काल दिलेला मला रोज.
Thank you. परत घ्या.
<laughs> Thank you.
Thank you so much.
मला लक्षातच नव्हतं काल रोज डे आहे.
छान.
Shamalने मला अनएक्सपेक्टेडली हे दिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आज रोज डे आहे. सो हो, कसं वाटलं तुला सरप्राईज माझं?
किती घामाघूम झालात. छान झालं, खूप छान,
सो गाईज, तुम्हाला दाखवतो.
मस्त.
आईना पण दाखवा.
सी, हे Shamalने दिलेलं आहे. आता लड्डूला दाखवूयात आपण. <laughs> हो, मम्मीचं रिएक्शन बघूयात.
तिला घेऊन या.
असं उघडू दे ना तिथं. लड्डूला पण आणबोल.
काय केलं पप्पानी?
लड्डूच्या मम्मीसाठी propose day.
Happy propose day Laddu.
Laddu, लड्डू थांब, मी लड्डूला पण देतो, तू पकड.
ते होती.
इकडे ये पुढे जरा मम्मी.
काय पुढे हेच देऊ का? लद्दा
मम्मासाठी आणि लड्डूसाठी एकच.
घे पटकन, घे पटकन घे.
I love you. डोळ्यात दे.
लड्डूच फर्स्ट रोज, हा फर्स्ट फ्लॉवर पप्पाकडून.
लड्डूला झोपवू शकते आपण इथे.
वाव, हा वा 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 वाव, पप्पांनी फुल दिलं, पप्पांनी फुल दिलं तुला.
छान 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 छान.
आले बापले, वाव वाव, किती छान. आली बापले पकडलं.
हो, पकडलंय हातात, डोळ्यात लागेल हा तिच्या.
नाही नाही नाही.
लड्डूने फुल पकडलंय.
किती छान पकडलंय. वाव, आहा आहा,
ये तो बीच में का दिल है.
डोळ्याला लागेल हा तिच्या. सो गाईज बघा, फुल पकडलंय तिने
ते बघ दे.
तिला आवडलं.
हातात. लड्डूला आवडलंय.
तिथे लक्ष नाही आपलं.
बापरे, ती पकडून बसलीये.
<laughs> ए डोळ्याला लागेल.
ए ते मम्माचे आहे, तुझं नाहीये लड्डू, मम्माचे आहे, तुझं नाहीये ते, तुझं नाहीये ते.
देऊन दे मामा. चला चला चल
दे दे मला.
नाही नाही लड्डू, लड्डू हे वालं तुझे आहे. मम्माने मला दिलंय, मी तुला दिलंय. ते दुसरा वाला आहे मम्माचं.
चला चला.
बापरे, कशी पकडून बसलेली.
<laughs> हो. सो कसं वाटलं तुला
खूप मस्त वाटलं, भारी वाटलं. <laughs>
प्रपोज डे? मिस नाही केला ना मी कालसारखं रोज डे सारखं?
खूप खूप अनएक्सपेक्टेड होतं खूप.
येस. सो गाईज, काय काय झालं ना, काल रोज डे होता, माझ्या लक्षातच नाही. कामाच्या गडबडीत काल ऑफिसला गेलेलो आणि दमून आलो. सो गडबडीत राहून गेलं, माझ्या लक्षातच नाही.
काय नाही, आपल्यासाठी रोजच सगळे येडे असतात.
हां, सो तिने Shamalने मला दिलं रोज आणि तेव्हा मला कळलं. ॲक्च्युली मला वाटलं की तिने मला असंच दिलं आहे.
<laughs>
नंतर मला ती बोलली की हॅपी रोज डे. तेव्हा मला सडनली क्लिक झालं की <laughs> लड्डूला पण हसायला आलं मला क्लिक झालं की अरे मी घेऊ <laughs> मिस केलं.
लड्डूला पण हसायला येतं.
सो
ठीक आहे, ते रोजच असतं आपल्यासाठी.
हो, सो मग मी आज काहीतरी स्पेशल करू म्हणून प्लॅन केलं दोघांसाठी.
<laughs>
हा, लड्डूसाठी पण.
आणि ते सगळ्यात जास्त एक्सायटेड ही लड्डूच आहे.
हां,
ती खूप एक्सायटेड आणि तिला आज तिच्या लाईफमधलं फर्स्ट रोज मिळालंय तिच्या पप्पांकडून.
तिच्या इथे बघ. हा हो हो, तिच्या कानाच्या मागे बघ ना, फुल लागले, ते पाकडी लागले.
अरे बापले, तू पंखुडीच आहेस ना? तुला साताऱ्याची आई काय बोलते?
हे बघ, हे बघ, हे बघ कसं लागलं तिच्या कानामागे.
पंखुडी. वा. <laughs> काय दिलं पप्पाने आपल्याला? पप्पानी काय दिलं आज? काय दिलं पप्पानी? रोज दिलं, रोज दिलं,
केस पकडला बघ तिने, परत केस पकडला.
रोज दिलं पप्पानी. आवडलं तुला? आ आवडलं का? गो गो गो, आवडलं का?
<laughs> सो गाईज, आज सुट्टी पण आहे आणि पूर्ण दिवस मी लड्डू आणि Shamal सोबत स्पेंड करतोय आज.
आवडलं तुला?
स्पेशली लड्डू तर खूप खुश आहे, है ना? बघा लड्डू किती खुश झाली आहे गाईज. हॅप्पी बेबी आहे लड्डू, हॅप्पी बेबी आहे.
बोल तू यामध्ये बोल, खायचं नाहीये.
<laughs>
<laughs> बोल. हॅलो गाईज बोल. हाय हाय बोल. एवढी तर गप्पा मारते आईसोबत. आ आ आ आ कशी घालते तू? घी घी आ आ आ आ.
तिच्या आईला बोला ना.
आई आई ओ आई, या ना इकडे एक मिनिट. आता बघा ती आईसोबत कशी गप्पा मारते तिच्या. तिला
गाणं बोलते, गाणं.
इकडे या ना एक मिनिट. बोलवते बघ आईला. आईला बोलवते.
आईला बोला, आईला बोला. हे मम्मीचं दिवसभर रील्स चालू असतात. <laughs>
दोन आई हिच्यासोबत गप्पा मारा.
हिला गाणं बोलायला लाव ना, गाणं. ये इकडे.
हो, आठवण ना.
समोर
आई आली आहे लड्डूची.
हो, शना शना गाणं म्हणा, गाणं शाला शाले गमा म्हणा.
कसं गाणं गाते?
ओ ओ ओ ओ, पप्पाला नको बघू, गाणं म्हणा आपलं आपलं. हो, गाणं म्हणा. ओ शा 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 असे म्हणा. ओ म्हण बाबू. ओ हम्म.
कॅमेरा आलाय तर नाटक करते.
ओ लड्डू बाबू.
ओ हो हो असे म्हणा. ओ
ओ ओ ओ ओ.
असे म्हणा. ओ तेच पाहते ती मोबाईल.
लड्डू, हे कुठला बाबू हसत होता सांग बरं. अरे बापरे,
ओ ओ कशा कशा ओ ओ
हा कोणता बाबू हसतोय सांग मला.
सकाळी किती हसत होती ना ही?
हा कोण आहे?
ओ ओ ओ
हे लड्डूच घेतलंय पप्पाने तुझ्या.
हो.
लड्डूच्या फोटोशूटच आहे.
हा.
लड्डू
तुझं पहा कशी गाणे म्हणते लड्डू. बघा किती सारे गामापासून सुरुवात आहे.
<laughs>
हो
का ओरडते? किंचाळतीयस तू, गाणं नाही गातेस, किंचाळतीये,
काय आहे?
जोश आ गया आज ज्यादा.
किंचाळते.
काय होतंय? काय होतंय?
ई.
घी घी.
हो. असे
पायात एवढा जोर आहे ना हिच्या.
सुरामध्ये गाणं म्हण, सुरामध्ये म्हण. ओ असे म्हण,
ओ नाही, आ बोलायचंय आम्हाला.
असे असे म्हण. आ आ. पप्पाचा आवाज बी सुरात, बाळाचा सुरात आहे. ओ आ असे म्हण. शा कसे म्हणतात? शा.
गी गी.
जिंगनंग चिकनंग जिंगनंग चिकनंग.
सो गाईज, सगळ्यांना रोज दिलाय. मीन्स लड्डूला, लड्डूच्या मम्मीला ते बघ ती खाते. लड्डूला, लड्डूच्या मम्मीला, सगळ्यांना रोज देऊन झालंय. आत्ता फक्त बाकी आहे माझ्या मम्मीला देण्यासाठी.
मम्मी लास्ट आहे.
<laughs> स्पेशल लोक सगळ्यात शेवटी असतात.
बघा, मम्मी फर्स्ट पाहिजे ना.
आणि स्पेशल माझी लड्डू आहे.
हे घे.
लड्डू कसे बघतो बघ बघ बघ.
आता पप्पांना कोण देणार?
कोणी दिलं? पप्पाने दिलं. पप्पाला रात्री देऊन झालं ना.
पप्पांना रात्री देत होतो,
लड्डूच्या बाबांना.
पप्पांनी अंगावर घेतलं, झोपून घेतलं.
लाजले का?
मी मजा घेत होतो पण त्यांची.
बघ रे, बघ रे कशी धरते,
वाव.
आईचं रोज येते.
कशा पकडते बघ, कशा पकडते बघ, शोना कशा धरते बघ,
ओ, पकडलं तिने, ग्रॅब करतेय.
हा,
पकडते बघ, कशी धरते बघ.
सोडा. ए अगं, खायचं नाही ते, खात होती ती, ते डायरेक्ट तोंडात घातलं तिने.
डोळ्यात नाही घालायचं. तिला सगळं खायचंच वाटतं. रोजचा टेस्ट घ्यायचं ते.
लड्डू
तू गाणं नाही म्हटलं व्यवस्थित.
सो गाईज, लड्डू आणि मम्मीचं दिवसभर हेच चालू असतं, गाणे, <laughs> कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन. लड्डू मोठी झाली की तिला सिंगिंगचा क्लास लावणार. हा बाबू,
हो.
ती आता आवाज पण ओळखायला लागली.
लवकरच म्हणणार ती, सगळ्या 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 परीक्षा पास होणार पटापट, लवकर लवकर मोठी होणार बाई.
लवकर लवकर नको बाबा, हळूहळू.
<laughs>
लवकर लवकर लवकर.
लवकरच होईल. मुलाची मुलीची जात केव्हा मोठी होते माहिती पडत नाही.
जाऊ दे, तिच्या पप्पाला टेन्शन दिलं आताच.
लड्डा, काय ते डोक्याला अडकवलंयस?
गाईज बघायचं डोक्याला कसं अडकलं. अरे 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 अरे, काढलं की
काढते काढते, काढलं तिने, काढलं.
डोक्याला पण इकडे पण मागे पण लागलं.
लड्डू मागचं पण काढून टाक.
काढलं मी, तिने काढून टाकलं रे, तिला बरोबर अंदाज आहे.
कळलं तिला, आपण तिची मजा उडवतोय.
चला हॉलमध्ये जाऊयात लड्डू आपण.
बाबू बाय बाय कर, इकडे बघ, बाय बाय कर, bye bye tata, bye bye tata,
<laughs> Bye bye.
bye bye बाबू.
So आज आहे सॅटरडे आणि मी लड्डूला घेऊन बसलोय आणि लड्डू ऐकत नाही. टीव्ही बघते, तिला किती वेळा सांगितलं तरी ऐकत नाही. हे बघा लड्डू बाबू लड्डू. सो आज वीकेंड आहे आणि आज पूर्ण दिवस मी लड्डू आणि Shamal सोबत स्पेंड करणार आहे. आणि गाईज लड्डू टीव्ही बघते, अरे ॲड आली. आणि इकडे लड्डूची जुई दीदी पण आली आहे. आज सुट्टी आहे जुई तुला?
हा, टीचर्सची पिकनिक आहे.
ओके, फक्त टीचर्स लोकांची पिकनिक आहे का फक्त? ओहो, स्किप कर. इधर आ इधर आ इधर आ. हा. टीव्ही बघत बसले. हे घे.
काय बघते बाबू? काय बघते लड्डू? काय बघते? काय बघते? पप्पाची सुट्टी आहे आज, सुट्टी आहे पप्पांची, पप्पांना घेऊन बसते. बाबू इकडे बघ. काय बघते लड्डू? तारक मेहता बघते. <laughs> तारक मेहता बघते तू? <laughs> काय काय आले बाबा नवीन आजकाल. तारक मेहताचं कार्टून्स पण आले.
ए, तुझं फेवरेट सॉन्ग आहे का लड्डू? हे लड्डूचं खूप फेवरेट सॉन्ग आहे. कशी एक्सायटेड होते. चंदा मामा दूर के. मिठ्ठू मिठ्ठू काय बघते? मिठ्ठू मिठ्ठू बघते. पप्पाची सुट्टी आहे आज तुझ्या. अरे बापरे, काय झालं?
तिला दिसत नाहीये.
डिस्टर्ब केलं तुला मी?
अरे
डिस्टर्ब केलं मम्मानी. ठीक आहे, sorry sorry sorry, okay sorry.
हो हो
हे बघ, हे बघ, मिठ्ठू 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 बघ.
मिठ्ठू मिठ्ठू.
कसं डान्स करते तू? चिडली चिडली.
काय काय चिडली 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 बाबू, लड्डू बाबू चिडली.
डान्स कर मिठ्ठू मिठ्ठूवर. कसं करते तू?
मैं तोता मैं तोता हरे रंग का मुझे.
आज मजा आहे बाबा लड्डूची. पप्पा दिवसभर भेटले घरी.
<laughs>
हा बाबू, फुल डे आज, फुल डे पप्पा घरी.
हो फुल डे. हो
बापरे.
बघ मग कसं चाललंय, हातपाय मारायचे.
हे बघ. मगाशी तर तिने एवढ्या जोर जोरात मला पोटात लात मारल्यात ना.
ओय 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 ओय.
कोणाचा राग काढते का?
सो गाईज, आता बसलोय, मूवी बघतोय मी आणि श्यामल. श्यामलने मस्त कॉफी बनवली आहे, भारी स्पेशलवाली.
कॉफी बनवली
आणि आज आम्ही खूप दिवसानंतर सोबत बसून मूवी बघतोय.
भरपूर दिवसांनी.
हां, सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा guys.
Thank you, bye bye.
Thank you, bye. आणि असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. बाय.
बाय.